सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज वार आहे मंगळवार. तर आज मंगळवारच्या दिवशी मी चांदीच्या धनलक्ष्मी कुंचनमध्ये माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा केलेली आहे. तर बघा, हे चांदीचा जो कुंचन आहे तो साईजला पितळेपेक्षा छोटा येतो, म्हणजे ब्रासपेक्षा. तर ह्याच्यामध्ये बघा भरपूरसे धन बसलेले आहेत. तसंच बघा अक्षदा, त्याच्यानंतर पंचरत्न आहेत, लवंगा आहेत, हळकुंड आहे, कमळाचे दोन फुलं आहेत, एक उधळायचं फुल आहे, तसंच चांदीचा माता लक्ष्मीचा शिक्का आहे, पोवळे आहेत, पंचरत्न आहेत. तर हे सगळे धन मी त्याच्यामध्ये अक्षदा भरून टाकलेले आहेत. तर माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत मी सेवा पूर्ण केली. तर काही सामान जेव्हा बसत नसतं त्याच्यामध्ये पूजा सामान, तर नारळ मी श्रीफळ खाली ठेवलेलं आहे. तसंच बघा अकरा मोती मी खाली ठेवलेले आहेत. हे मोठा कमळाचं फुलसुद्धा मी ताटामध्ये ठेवलेलं आहे. दोन हळकुंड घेतलेले आहेत, अकरा लवंगा, तसंच एक मोठा जो शंख आहे तो सुद्धा छोटासा शंख सुद्धा घेतलेला आहे पूजेसाठी. त्याच्यानंतर प्रत्येकी सात सात बांगड्या घेतल्या आहेत, हिरव्या, लाल, पिवळ्या अशा सात सात बांगड्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर हे वैभव लक्ष्मीचं यंत्र आहे. तर वैभव लक्ष्मी व्रत सुद्धा मला चालू करायचं आहे. ज्या ताईंना वैभव लक्ष्मीचं व्रत चालू करायचं असेल किंवा वैभव लक्ष्मीची सेवा करायची असेल, व्रत करणं शक्य होत नाही काही काही वेळेस, तर अशा वेळेस तुम्ही वैभव लक्ष्मी यंत्राचं सुद्धा पूजा विधिवत शुक्रवारी मंगळवारी करू शकता. लक्ष्मीचा ह्याच्यावरती मंत्रसुद्धा लिहिलेला आहे, कमलात्मक मंत्र, तो सुद्धा तुम्ही म्हणू शकता. तसंच बघा आज चांदीच्या पादुकासुद्धा स्वच्छ सगळे चांदीचे जे वस्तू आहेत, जे आपल्या देवपूजेचं साहित्य होतं ते कोलगेटने मी स्वच्छ केलेलं आहे, अगदी नव्यासारखं चमकतंय. तसंच बघा चांदीच्या निरांजनमध्ये तुपाचा दिवा लावलेला आहे माता लक्ष्मीला. तसंच बुंदीचा लाडू आज नैवेद्यासाठी ठेवलेला आहे. तर ही शंखचक्र गदा वाटी आहे, तिला सुद्धा अलंकरित केलेलं आहे. तसंच माता लक्ष्मीला खीर किंवा कच्चं दूध नैवेद्यासाठी ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये केशरच्या दोन काड्या टाकायच्या आहेत. तसंच बघा ही चांदीची वाटी आहे. माता लक्ष्मी, भगवान विष्णू, तिरुपती बालाजी भगवानांना चांदीच्या वाटीमध्ये, चांदीच्या डिशमध्ये गुळ फुटाणे, मखाने, तांदळाची खीर असा नैवेद्य दाखवा. तसंच बघा एक छोटासा हे लोटी माझ्याकडे आहे, याला तांब्या तुम्ही म्हणता, तर हा छोटासा तांब्यासुद्धा प्युअर चांदीचा आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा मी पाणी भरून ठेवलेलं आहे त्यांच्यासाठी. तर अशी ही आजची सेवा बघा तुम्ही बघू शकता. आज मी चांदीच्या कुंचनमध्ये धनलक्ष्मीची सेवा केलेली आहे. तसंच खूप सुंदर असं बघा कुबेर भगवान म्हणजे धनाचे देवता हे कुबेर भगवान आहेत, त्यामुळे कुबेर भगवानची सेवासुद्धा खूप प्रभावी मानली जाते. त्यामुळे बघा मी कुबेर भगवानांची मूर्ती ठेवते सेवेमध्ये मंगळवारी आणि शुक्रवारी. तर खूप सुंदर आणि छान अशी आजची पूजा धनलक्ष्मी कुंचनची झालेली आहे. तुम्हाला जर चांदीचं धनलक्ष्मी हा कुंचन हवा असेल तर तुम्ही चांदीचं सुद्धा धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर करू शकता. तसंच बघा मी ह्याच्यावरती असं कॉईन कमल सहस्त्र कमलदळ काढलेलं आहे.
बघू शकतो मी सहस्त्र कमलदल जे आहे ती चा असे कॉईन आहेत आपल्याकडे, त्याच्याने मी काढलेलं आहे. ते कॉईनसुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. त्याच्यावरती लक्ष्मी, कमळाचं फूल किंवा श्रीयंत्र अशी प्रतिमा त्या कॉईनवरती असते. तसंच बघा ही जी धूपदाणी बऱ्याच ताईंना खूप आवडली होती, तर ही आपल्या स्वामी मूर्ती आर्टचीच धूपदाणी आहे. तर ही धूपदाणी जी आहे ती तुम्ही सगळ्या घरामध्ये असं धरूनसुद्धा फिरवू शकता. खूप सुंदर आणि छान अशा क्वालिटीची ही धूपदाणी आपल्याकडे मिळते. तसंच माता लक्ष्मीची तुम्ही आरती करा. जर तुमच्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स असतील, खूप दुःख असेल किंवा तुमच्या आर्थिक प्रश्न म्हणजे पैशा रिलेटेड जर खूपच प्रॉब्लेम येत असतील आयुष्यामध्ये, तर तुम्ही लक्ष्मी अष्टक नित्य म्हणा, लक्ष्मी स्तोत्र म्हणा, लक्ष्मी अष्टकचं अनुष्ठान करा. जसं की आता बघा धनलक्ष्मी कुंचनची सेवा आपण करतो तेव्हा सुद्धा तुम्ही अगदी ध अष्ट अष्टलक्ष्मी किंवा तुम्ही अष्ट लक्ष्मी अष्टक किंवा लक्ष्मी स्तोत्र ह्याचं सुद्धा पठण करू शकता, अष्टक करू शकता किंवा माता लक्ष्मीच्या कुठल्याही मंत्राचं अनुष्ठान करू शकता. जो मनोभावे माता लक्ष्मीची पूजा करतो त्याला माता लक्ष्मी प्रसन्न झाल्याशिवाय राहत नाही. तसंच बघा तुम्ही ही सेवा जी धनलक्ष्मी कुंचनची आहे ही तुम्ही कायमस्वरूपी करायची, असं नाही की चाळीस दिवस केली त्याच्यानंतर बंद केली. कारण पैसा हा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये खूप महत्त्वाचा आहे. रोज आपल्याला वाटतं की आपण जे कमवतो त्या कष्टाला, त्या सेवेला किंवा जे आपण धन कमवतो त्याला नक्की यश यावं किंवा तो योग्य मार्गी जावा असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यामुळे बघा तुम्हीसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये खूप कष्ट करताय पण तुम्हाला योग्य असं फळ मिळत नाही, तर अशा वेळी धनलक्ष्मी कुंचनची सेवा करायची आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.